गोकुळ दूध संघाचे अध्यक्ष Arun Dongale यांनी अखेर अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. पण याआधी राजीनामा न देण्यामागचं कारण काय होतं? अरुण डोंगळेंनी यातून नेमकं काय साध्य केलं? Satej Patil म्हणजेच बंटी पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी हा गेम कसा फिरवला? अखेर गोकुळच्या अध्यक्षपदावर कोण विराजमान होणार आहे याविषयी समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 25 मेला अरुण डोंगळेंच्या 2 वर्षांच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपतोय. त्यामुळे 15 मेला गोकुळच्या वरिष्ठ नेत्यांनी अरुण डोंगळेंना राजीनामा देण्याची सूचना केली होती आणि त्यावेळी अरुण डोंगळेंनी सुद्धा राजीनामा देणार असा शब्द दिला. पण पुढे महाडिकांनी येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि हे शेवटच्या वर्षी म्हणजे 5व्या वर्षातलं हे शेवटचं वर्ष आहे ज्यावेळी महायुतीचाच अध्यक्ष तिथे असायला हवा असं म्हणत Mahadik मुख्यमंत्री फडणवीसांकडे गेले. आता याला कारण म्हणजे हे गोकुळच्या 5 वर्षांच्या सत्तेतलं शेवटचं वर्ष आहे. पुढच्या वर्षी गोकुळची निवडणूक होते, त्यामुळे खरं तर महाडिकांनी हा डाव आखला. तर तिकडे मधल्या काळात विविध कार्यक्रमांमध्ये भेटीगाठी झाल्यामुळे डोंगळेंची सुद्धा शिंदेंशी जवळीक वाढली आणि ती इतकी वाढली की अगदी ते आता मुश्रीफांची साथ सोडून शिंदेंसोबत जाणार असल्याच्या चर्चांनी कोल्हापुरात जोर धरला. त्यात महाडिकांनी सांगितल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस हे पहिल्यांदा आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सुद्धा गोकुळच्या राजकारणात पहिल्यांदाच उडी घेतली आणि डोंगळेंना राजीनामा न देण्याचे निर्देश दिले. मग या दोघांचंच कारण देत डोंगळेंनी सुद्धा राजीनामा देण्यास नकार दिला. मग इथे बंटी पाटील आणि मुश्रीफांची सटकली. मुश्रीफांसोबत बंटी पाटील सुद्धा कामाला लागले. मुश्रीफ आणि बंटी पाटलांनी मग शिंदे फडणवीसांची भेट घेतली आणि दुसरीकडे डोंगळेंची समजूत सुद्धा काढली. आणि त्यानंतर Arun डोंगळेंनी 20 मे म्हणजेच काल आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. हे डोंगळे खरं तर मुश्रीफांकडून 2 वर्ष गोकुळचे अध्यक्ष होते. खरं तर मी आधी सांगितल्याप्रमाणे गोकुळमध्ये 5 वर्षांची सत्ता असते. त्यानुसार 2021ला ज्यावेळी गोकुळमध्ये सत्तापालट झाला त्यावेळी बंटी पाटील आणि मुश्रीफांची सत्ता आली. मग त्यांनी महादेवराव Mahadik आणि PN Patil यांची गोकुळमधल्या 25 वर्षांच्या सत्तेला खरं तर सुरुंग लावला आणि त्यानंतर पहिली 2 वर्ष बंटी पाटलांकडून विश्वास पाटील अध्यक्ष झाले. मग नंतरची 2 वर्ष मुश्रीफांकडून Arun Dongale अध्यक्ष झाले आणि आता शेवटचं वर्ष पुन्हा बंटी पाटलांचा अध्यक्ष होणार असं ठरलं होतं. पण मुन्ना महाडिकांनी खरं तर इथेच डाव रचला, ज्याला बंटी पाटलांनी खास आपल्या शैलीत टोलवलं. आता कसं ते पाहणार आहोत पुढे. तर बंटी पाटलांचा डाव आणि महाडिकांचा टांगा पलटी घोडे फरार.
आता असं म्हणण्यामागचं कारण काय, गोकुळसाठी चालू वर्ष अत्यंत महत्त्वाचं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे पुढच्या वर्षी निवडणूक आहे आणि या चालू शेवटच्या वर्षात म्हणजेच पाचव्या वर्षाचं गोकुळचं अध्यक्षपद कुणाकडे असतं यावर खरं तर पुढच्या सत्तेच्या काहीशा चाव्या आणि सत्तेची काहीतरी पार्श्वभूमी आपल्याला पाहायला मिळते. आणि यंदाचं वर्ष हे बंटी पाटलांकडे होतं. पण बंटी पाटलांचा अध्यक्ष नको अशी विरोधी असणाऱ्या मुन्ना महाडिकांसह महायुतीतल्या सुद्धा अनेक नेत्यांची भूमिका होती. त्याला सत्ताधारी पक्षातल्या काही संचालकांची सुद्धा साथ होती. पण महाडिकांनी ज्यांना पुढे केलं त्याच फडणवीस शिंदेंना बंटी पाटील आणि मुश्रीफांनी घातलं आणि इथे बंटी पाटलांनी एकाच दगडात दोन पक्षी मारले. तर ते कसे काय, डोंगळेंसोबत त्यांनी महाडिकांचाही गेम केला. म्हणजे काय, तर बंटी पाटलांकडून बाबासो चौगुलेंचं नाव अध्यक्षपदासाठी चर्चेत होतं, पण त्याला डोंगळेंसह सत्ताधारी गटातल्या काही संचालकांचा विरोध होता, कारण ते बंटी पाटलांच्या जवळचे होते, काँग्रेसचा अध्यक्ष होणार तर हे काहीसं महायुतीच्या नेत्यांना आणि काही संचालकांना रुचणारं नव्हतं. मग महायुतीचा आणि सर्वसामान्य अध्यक्ष हवा अशी भूमिका डोंगळेंनी घेतली होती. जर बाबासो चौगुले नाही तर मग अध्यक्षपद कुणाला द्यायचं असा प्रश्न खरं तर बंटी पाटील आणि मुश्रीफांसमोर उभा राहिला. त्यावर बंटी पाटलांनी महायुतीची चाल ओळखून पुन्हा एकदा आपण राजकीय डावपेचा तरबेज असल्याचं दाखवून दिलं, कारण त्यांनी थेट गोकुळ दूध संघाचे संस्थापक अध्यक्ष असलेल्या कैलासवासी आनंदराव चुयेकर पाटील यांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव पुढे केलं. आता हे नाव आलं म्हणजे आता हे नाव अंतिम झाल्याचंही कळतंय, पण थेट संस्थापकांच्या लेकाचं नाव आलं म्हणजे त्याला विरोध होण्याची शक्यता तशी कमीच होती. आणि गोकुळ संस्थापकांच्या घराण्यातीलच हे नाव असल्यानं सर्व पक्षीय नेत्यांची सुद्धा त्याला सहमती मिळाल्याचं कळतंय. आता आमदार बंटी पाटील यांनी त्यांचं नाव पुढे करत आपलाही मनसुबा सफल केलाय. तर महायुतीच्या नेत्यांना जी गोष्ट सलत होती ती सुद्धा पूर्ण झाली आहे. पण मग मुद्दा येतो, डोंगळेंनी यातून काय साध्य केलं? तर डोंगळेंनी महायुतीचा अध्यक्ष व्हावा म्हणून राजीनामा देण्यास नकार दिला होता आणि मग त्यांच्या या बंडाला अप्रत्यक्षरित्या महाडिकांनी आणि महाडिकांच्या गटानं बळ दिलं होतं. पण आमदार बंटी पाटील यांना सत्तेपासून रोखण्याची रणनीती होती. पुढील अध्यक्ष Satej Patil गटाचा होणार होता. हा डाव उधळून लावण्याची Mahadik गटाची जी मनसुबे आणि जी रणनीती होती ती खरं तर डोंगळेंच्या राजीनाम्यानं पूर्णतः असफल ठरली. त्यामुळे आता Mahadik गटाला सुद्धा हा मोठा धक्का बसलाय. तर तिकडे डोंगळेंनी सुद्धा या बंडात त्यांनाही काहीसा धक्काच मिळालाय. त्यामुळे त्यांचं काय झालंय, युद्धात आणि तहात दोन्ही ठिकाणी ते हरलेत आणि एक प्रकारे त्यांनी आपली विश्वासार्हता सुद्धा गमावली असं बोललं जात आहे. पुढचा मुद्दा तो राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे की भाजपची सहकारावर नजर आहे आणि इथे मुश्रीफांवर टांगती तलवार आहे. त्यामुळे कुठेतरी बंटी पाटलांनी जो डाव कुठेतरी आता सफल केलेला दिसतोय तो पुढे कायम राहतो का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. कारण अध्यक्ष डोंगळेंनी राजीनामा दिल्यानंतर असं म्हटलं गेलं की आमदार बंटी पाटील आणि मंत्री मुश्रीफ यांचे डावपेच कामी आले.
असं जरी म्हणत असलो तरी त्यांच्यासमोरचं आव्हान काही कमी झालेलं नाही आहे. कारण कोणत्याही क्षणी वरिष्ठ स्तरावरून मंत्री मुश्रीफांना महायुतीच्या वतीनं निरोप येऊ शकतो. मंत्री मुश्रीफ यांनी शाहू आघाडी म्हणून गोकुळमध्ये बंटी पाटलांसोबत एकत्र आहोत असं सांगण्याचा जरी प्रयत्न केला तरी सुद्धा महायुतीतील भविष्याच्या राजकारणाचा वेध घेतला तर पश्चिम महाराष्ट्रात महायुती मजबूत करण्यास सहकार हा घटक महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. कारण पश्चिम महाराष्ट्रातलं राजकारण पाहता राज्यस्तरावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची मुळं हे कमकुवत झाली असली तरी सहकाराच्या माध्यमातून मात्र जिल्ह्याच्या राजकारणावर अजूनही त्यांची पकड आहे. महाराष्ट्रातील स्थानिक पक्षांना संपवायचं असल्यास सहकार पूर्ण काबीज केला पाहिजे हे आता भाजपचं ध्येय आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील मोठ्या सहकारी संस्थांवर नियंत्रण मिळवण्याचं काम किंवा नियंत्रण ठेवण्याचं काम सरकारच्या सहकार विभागाकडून सुरू आहे. त्यातच पश्चिम महाराष्ट्रातल्या सहकारी संस्थांवरील काँग्रेस नेत्यांचं वर्चस्व हटवल्यास भाजपासह महायुतीचं जाळं घट्ट होऊ शकतं याची जाण असल्यानंच सहकारी संस्थांवर महायुतीनं आता आपली नजर वळवली आहे. त्यामुळे आता खरं तर गोकुळच्या राजकारणाचे बादशाह म्हणून ओळखले गेलेले बंटी पाटील हे आता जरी बादशाह ठरत असले तरी त्यांनी जो डाव रचलाय त्यात जे काहीसे सफल झाले असं म्हणतोय ते खरंच कायम राहतंय का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तरी यासाठी इनपुट दिले होते माझे सहकारी राहुल गडकर यांनी. आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर सांगा. तूर्तास धन्यवाद.